नमस्कार. विधानसभेच्या आखाड्यात चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या या विधानसभेच्या आखाड्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर आपल्या समवेत आहेत. एकूणच 8 विधानसभा मतदारसंघामध्ये नेमक्या पद्धतीनं कशा पद्धतीच्या चुरस रंगणार आहेत किंवा लढत आहेत या संदर्भात आपण अण्णांशी संवाद साधणार आहोत. मतदारसंघ जो आहे की ज्यामध्ये पुन्हा एकदा सेम अशाच पद्धतीचा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे <coughs> पाटण विधानसभा मतदारसंघ की ज्यामध्ये विद्यमान पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई त्यांच्या विरोधात उबाठा गटाचे हर्षद कदम, आणि इथं खरा तर ट्विस्ट आहे की पारंपरिक लढतीचे जे सत्यजित पाटणकर दादा आहेत त्यांना तिकीट खरं तर मिळणार असं वाटलं होतं की शरद पवार साहेबांकडून त्यांचं तिकीट जाहीर होईल आणि अजूनच ट्विस्ट येईल असं वाटलं होतं, पण त्यांनी अपक्ष राहण्याचा निर्णय झाला किंवा त्यांचं नेमकं काय झालं, तर ह्या लढतीबद्दल काय सांगाल तुम्ही?
अपेक्षित होत नाही, अपेक्षित नाही, वाटतच होतो त्यांनाच मिळेल. खरं सांगू का, ही शरद पवार साहेबांची खेळी बी असू शकते.
म्हणजे अपक्ष
मतविभागणीचा फायदा उठवता आला तर उठवू, अशा पद्धतीचं एक त्यांचं, हा दोघांचं म्हणजे लोण्याच्या गोळ्यासारखं दोघांचं दोन्ही बाजूला ठेवायचं, दोघांना म्हणजे दुसरा तिसरा त्यात फसार करतो, अशा पद्धतीचं ते माकडाच्या गोष्टीसारखं कदाचित ही खेळी असू शकते.
बरोबर, म्हणजे दोघा तिसरा का विसरा. हा
पण <coughs> गेल्या अनेक वर्षाचा इतिहास, मगाशी सुद्धा मी तुम्हाला उदाहरण दिलं की तिथला निकाल 500 ते 1100, 1200, 1500, 2000 हजारापर्यंत आतापर्यंत लागलेला आहे.
हा
गेल्या 5 वर्षापेक्षा जर थोडासा कालावधी जर आपण बघितला या 5-6 वर्षातला, तर शंभूराज देसाईंनी पाटणकर गट अस्तित्व थोडंसं कमी केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यांचा नाहीसा अस्तित्व करण्याचा प्रयत्न, म्हणजे ज्या खरेदी विक्री संघ असेल, दूध संघ असेल, ह्या संस्था ज्या आहेत ना, स्थानिक स्वराज्य संस्था, ते काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी झाले.
हम्म हम्म
त्याचं कारण असं आहे की त्यांचा एक चिरंजीव आहे यशराज म्हणून, जे आता कारखान्याचे चेअरमन आहे.
हम्म
स्वतःला वाटतं, म्हणजे मी गेल्या वेळेला बऱ्याचदा म्हणतो की महाराष्ट्रातल्या एकंदर जर आमदारांची मुलं बघितली तर यशराजला तोड नाही असं मी म्हणतो.
हम्म
ती जी फळी आहे ती निश्चितपणानं शंभूराज देसाईंना फायद्याची ठरते. ही यशराजची टीम आहे.
हम्म म्हणजे थोडक्यात युवा मतदार जे आहेत,
हा, आणि दुसरी गोष्ट, गेल्या 5 वर्षात मंत्रिपदाच्या कालखंडात म्हणजे
मला काय म्हणायचंय की आता हे ठीक आहे, म्हणजे तुम्ही सांगितलं ते यशराजचा मुद्दा मला पटला, पण मला काय म्हणायचंय की शरद पवार साहेबांनी खरं तर तिकीट दिलं जाईल अशी एका बाजूला चर्चा होती किंवा त्यांची निष्ठा किंवा त्यांचं जे काम आहे थोडंसं सत्यजित दादा पाटणकर, पण आता त्यांनी अपक्ष म्हणून लढताय.
चर्चा होती,
दुसऱ्या बाजूला उबाठाचे हर्षद कदम आहेत.
मताची विभागणी कोणाची झाली तिथं?
हा, मग ते त्या दृष्टीने जे पारंपरिक जे तुमच्या लढती म्हटलं जाईल.
मताची विभागणी आज लोक जरी म्हणत असले, कारण बरेचसे माझे मित्र अभ्यस्त त्या बाजूला असल्यामुळे मी सांगतो, मताची विभागणी ही पाटणकर गटाचीच होणार. हे उबाठाचे जे हर्षद कदम उभे राहिले नसते तर उबाठाची मतं ही ह्यालाच मिळाली असती सत्यजित पाटणकरांना, किंवा सत्यजित पाटणकर उभे राहिले नसते तर त्यांच्या गटाची मतं ही उबाठाला मिळाली असती.
हा हा. हम्म.
त्यांच्या मताची विभागणी झाली, त्याचा फायदा कोणाला होणार हे काय सांगायला नको कोणाला.
हम्म.
शंभूराज देसाईंनी गेल्या 5 वर्षात मंत्रिपदाच्या कालखंडात केलेली कामं, त्यांचा एकंदर कारभार बघितला ना, बऱ्याचदा ते साताऱ्यापेक्षा पाटणमध्ये राहणं पसंत करतात किंवा गेल्या 5 वर्षात राहत आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे एकनाथ शिंदेचे एक निष्ठावंत किंवा पार्टी प्रतोद म्हणून त्यांनी काम केलेलं असताना मतदारसंघाकडे दुर्लक्ष नाही, त्यामुळं तिथं फार फायसा तुल्यबळ होईल, अमुक होईल तमुक होईल, किंवा मताची विभागणी जर बघितली तर उबाठाची मतं आत्ता तसं पाहायला गेलं तर ती पाटणकर गटांना मिळाले पाहिजे किंवा पाटणकरांची मतं उबाठाला मिळायला पाहिजे.
हम्म. हम्म. नाही, आता आपल्याला नेमकं चित्र
पण तिथं त्याचं जी मताची विभागणी होणार आहे त्याचा फायदा मला तरी असं वाटतंय किंवा एकंदरीत चर्चा तरी अशी आहे की तो फायदा हा शंभूराज देसाईंना.
म्हणजे ह्या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ हा निश्चित प्रमाणात ह्यांना होईल असं.
हो हो,
मग ह्यामध्ये जो ट्विस्ट तयार होतोय तर खरंच तो ट्विस्ट आहे का किंवा वाटतंय का?
नाही नाही, असं काय नाहीये. म्हणजे मतदारसंघात मी त्याची माहिती घेतल्यानंतर एक चित्र निर्माण केलं जात आहे, एक चित्र निर्माण केलं जात आहे की हे 3 उभे राहिल्यामुळं ह्यांना शह बसेल वगैरे, असं काय परिस्थिती नाही.
म्हणजे तिरंगी लढत जी आहे, हा. हम्म. हम्म.
ह्यांच्या कामाची पद्धत, पाटणकरांच्या कामाची पद्धत किंवा हर्षद कदमांच्या कामाची पद्धत हे वेगवेगळे आहेत.
हम्म.
सत्यजित पाटणकर हे खरं तर त्यांनी यापूर्वी जर मतदारसंघात संपर्क साधला असता, गेल्या जिल्हा परिषद गट असतील, पंचायत समिती गट असतील, ह्या सगळ्या संपर्क साधला तर निश्चितपणाने फायदा झाला असता. आणि त्यात दुसरं महत्त्वाचं असं आहे की मतदारसंघाच्या पुनर्रचनेत कराड दक्षिणची बरीचशी गावं ही पाटण मतदारसंघात गेली आणि त्यावर पाटणकर म्हणजे सॉरी विलास काकांच्या विचाराचा विचारधारेचा तो तिथं पगडा आहे, असं गेल्या अनेक वर्षाचा तो विषय आहे.
हम्म. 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 हम्म.
आज जर पाहायला गेलं तर शंभूराज देसाई आणि उंडाळकरांचे हे नातेसंबंध आहेत.
हम्म. हम्म.
उंडाळकरांचे चिरंजीव हे शंभूराज देसाईंचे साडू आहेत, हे कुणाला बऱ्याचशा जणांना माहीत नाही.
हम्म.
आता साडूंना मदत ते करतील का ह्यांना मदत करतील? आज जर पाहायला गेलं तर कराड उत्तरमध्ये
हम्म.
उंडाळकरांचीच माणसं, उंडाळकरांचा रयत सेवक हे मनोज घोरपडेंना मदत करतात, म्हणजे ते तर ते शंभूराज देसाईंनाच मदत करणार.
हम्म. हम्म.
हा जर पाहायला गेलं तर 18 मोठी गावं आहेत, ती छोटी नाहीत, म्हणजे 50 घरं, 100 घरं, 200 घरं नाही, तर मोठ्या
हम्म. बरोबर.
मताची ती गावं आहेत, त्यामुळे तो त्यांना फायदा होईल. आणि तिथं काय फारशी अशी तुल्यबळ लढत होईल, अमुक होईल तमुक होईल किंवा पूर्वी जशा पद्धतीनं होतंय असं काय होणार नाही. होणारा निकाल ह्या योग्य पद्धतीनं आणि योग्य मताधिक्यानंच होणार.